कोल्हापूर महापालिकेकडून पाळीव आणि हिंस्र कुत्र्यांच्या मालकांसाठी नवे नियम लागू करण्यात आले. रॉटविलर, पिटबुल, जर्मन शेफर्ड सारख्या कुत्र्यांचं प्रमाण शहरात वाढलंय. अशा कुत्र्यांना रस्त्यावर मोकळं सोडल्यामुळं नागरिकांना त्रास होण्याच्या घटना वाढत आहेत. महापालिकेनं या पार्श्वभूमीवर जाहीर नोटीस काढली आहे. यापुढे कुत्र्यांना फिरवताना त्यांच्या तोंडाला तोंडपट्टी आणि गळ्यात बेल्ट लावणं बंधनकारक करण्यात आलंय. नियमांचं उल्लंघन झाल्यास संबंधित मालकांचे कुत्रे जप्त करण्याचा इशाराही देण्यात आला.
माझ्याकडे रॉटवायलर असे रॉटवायलरप्रमाणे असे माझ्याकडे तीन ते चार प्रकारचे ब्रीड आहेत. आता जे महानगरपालिकेने जे पत्रक जाहीर केलेलं आहे की Rottweiler, pitbull, Doberman, German shepherd यांना मास्क लावून फिरवणे, हां हे ठीक आहे की बाबा ह्या ब्रीड तेवढ्या म्हणजे हे गार्ड ब्रीड आहेत, त्या गार्डिंग प्रकारच्या ब्रीड आहेत. पण आता कसं झालं आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी देण्यातला प्रकार झालेला आहे. आता कोल्हापूर शहरामध्ये जो मोठा प्रामुख्याने प्र प्रश्न उपस्थित आहे की की बाबा स्ट्रे डॉगचा स्ट्रे डॉगचा हा प्रकार तुम्ही हा मुद्दा सोडून तुम्ही जर हे स्ट्रे जे पाळलेले जे ब्रीड आहेत त्यांच्यावर जर नियमावली लादत असाल तर हे कितपत योग्य आहे? हां ठीक आहे, तुम्ही सांगा आम्ही जे रॉटवायलर या ब्रीड जे पाळतात ते ठीक आहे, बेल्ट लावून आणि मास्क मजल लावून फिरवतील, पण जे बाकीचे जे मुद्दे आहेत पण ते कमी होणार आहेत काय? जर होत असतील तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, सगळी जर मजल लावून आणि बेल्ट लावून फिरवायला तयार आहेत लोक. पण आता बरेचशा तर ह्यांनी उद् हे हे प्रश्न हे तयार केलेत की बाबा जीव जीवाला धोका आहे, हिंसक प्राणी आहेत. पण असे कोल्हापूर शहरामध्ये असे किती प्रकार प्रश्न आहेत की बाबा लोकांच्या जीवाला धोका होऊ शकतो. बरेचसे लोक कि गांजासारखे प्रकार करून व्यसन बाहेर फिरत असतात पब्लिक प्लेसमध्ये. असे रोडचा प्र आपले कोल्हापूरचे रोड आहेत तिथं प्र ॲक्सिडेंट लोकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. धुळीचं प्र प्रमाण कोल्हापूरचं. पण हे सब्जेक्ट सोडून जर बाकीच्या गोष्टीवर ह्या असल्या गोष्टीवर लक्ष देणं कितपत योग्य आहे?
एक तीन चार दिवसापूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेने जी ए, पेपरला नोटीस दिली की जे कोणी पाळीव कुत कुत्री पाळतात आणि रस्त्याला फिरायला नेताना त्यांच्या तोंडाला जर मास्क नसेल तर अशी कुत्री आम्ही जप्त करणार, हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण हे पाळलेली कुत्रे आहेत ना, त्यांना आम्ही पूर्णपणे व्हॅक्सिनेशन केलेलं असतंय, ती पूर्णपणे आमच्या चोवीस तास घरी असतात. त्यामुळे आम्ही जी काही काळजी घेते आम्ही घेत असतो. पण असं होतं की आम्ही फिरायला नेतानाच भटकी कुत्री येऊन त्यांच्यावरती हल्ला करतात, त्यामुळे रेबीजचा प्रसार होतो. ॲक्च्युली महापालिकेनं भटक्या कुत्र्यांच्यावरती काय कारवाई केली हे प्रथमतः लक्षात घ्यावं. आणि मागच्या बजेटमध्ये जो खर्च टाकलाय नसबंदीवरती एवढा खर्च झाला, जर एवढा खर्च झाला असेल, आता मला एक्झॅक्ट फिगर माहीत नाही, तर म भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली कशी? ज्याप्रमाणे वन खातं जर गणना करते तसं महापालिका त्याची गणना केली आणि जर का दरवर्षी कुत्र्यांचं प्रमाण वाढतंय याचा पण शोध घेतला पाहिजे त्यांनी. आणि जे काय हे महापालिकेचे मूलभूत प्रश्न इतर सोडून हे कुत्र्यांचं जे नोटीस आहे ती पूर्णपणे चुकीचं आहे.
माझ्याकडे रॉटवायलर जातीचा कुत्रा आहे. आम्ही आता तो घरी पाळतो कुत्रा. आमचे लहान मुलं वगैरे येतात, आमच्या मिसेस वगैरे येतात, पण कधीच तो कुणाला कधी चावलेला नाही वगैरे नाही आहे. पण हा शासनानं जो जी आर काढलेला आहे की डॉगला फिरवण्यासाठी बाहेर घेऊन जाताना मजल बांधणे, हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. यातून काय होणार आहे? तो डॉगला श्वासोश्वास कसा होणार बाहेर घेऊन गेल्यावर? पण ते म्हणतात श्वासोश्वास घेणे इतपत ठेवा, पण डॉग शी सू करूच शकत नाही ते मजल वगैरे लावून. त्यामुळे हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे हा शासनाचा. श्वसनाचा त्रास होईल, श्वसनाचा त्रास होईल, त्याला सुशी करता येणार नाही आणि ते ॲग्रेशन वाढण्याचे पण चान्सेस असतात त्या डॉगला. बांधून आपल्या माणसाला जर तोंडाला बांधून बाहेर तुम्ही सोडलं तर कितपत आपण जास्त वेळ थांबू शकतोय. हे चुकीचा निर्णय आहे हा शासनाचा. हा जी आर कॅन्सल म्हणजे पूर्ण बंदच करावा. जर तुम्हाला एवढीच जर इच्छा आहे तर स्ट्रिक्ट डॉग डॉगवरती करा ना तुम्ही. त्या डॉगची काहीतरी पहिला हे करा, विल्हेवाट लावा. ते कित्येक लोकांना चावतात वगैरे ते कुत्रे, त्यांच्यावर तुमची ॲक्शन नसते काय? नाही, त्रासदायक ठरतच नाही ती, कारण ती माणसाळलेलीच असतात ती. ते आमच्याबरोबर स्वतः घरी राहतात, घरीच आम्ही सगळं त्यांचं बोल भाषण सॉरी त्यांना खाणं वगैरे, आंघोळ वगैरे सगळं आम्ही सगळं बघतो. त्यामुळे त्यांना एवढं काय नसतंय काही ते काय चावणं वगैरे.
मी एक डॉग ट्रेनर आहे. त्याचं बोलायचं कारण म्हणजे जे महानगरपालिकेनं नोटीस जी दिलेली आहे ती पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला तर ती मान्य नाही आहे. कारण आम्ही आमच्या डॉग म्हणजे त्यामध्ये रॉटविलर, जर्मन शेपर्ड आणि पिटबुल ह्या मेन ब्रीडना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. श्वानप्रेमी म्हणून तर हे मला म्हणजे अजिबात पटलेलं सुद्धा नाही आहे. कारण आम्ही आमच्या डॉगना वॅक्सिनेशन जे इयरली टू इयरली आम्ही करत असतो वर्षानुवर्ष. आणि तसं बघायला गेलं तर बाकीचे पण हे ब्रीड जरी सोडून बाकीचे पण ब्रीड चावतात, शंभर टक्के चावतात. बरं, मुद्दा हा पण नाही आहे की तुम्ही मेन पाळीव ब्रीडना हे टार्गेट केलेलं आहे, मग बाकीच्या जे स्ट्रीट डॉग जे फिरतात त्यांना का तुम्ही हे करत नाहीत? आता प्रत्येक गल्लीमध्ये आपल्या पेठांमध्ये जवळजवळ प्रत्येकाच्या गल्लीत सतरा सतरा पंधरा पंधरा स्ट्रीट डॉग आहेत. रोज म्हणजे आठवड्यातून तीन चार वेळा माझ्या अशा कानावर बातम्या पण येतात की डॉग चावले लहान मुलगाला, म्हणजे मोठ्या माणसांना गाडीवरून फास्ट कोण जाते त्यांना. मग त्याचा प्रश्न तुम्ही का म्हणजे हे करत नाही की त्यांना पकडून का नेत नाही? आणि हे नेत्यात पण म्हणजे चार दिवस परत त्याच गल्लीत तिथंच आणून सोडतात हे. मग परत ते जबाबदारी कोण घेणार?
महापालिकेच्या या निर्णयामुळे नागरिकांची सुरक्षितता वाढेल. मात्र आता जबाबदारी कुत्रा मालकांनी घ्यायची. नियमांचं काटेकोर पालन करणं हे त्यांच्यासाठी सक्तीचं राहणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.